Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत भाजणीच्या पिठाचे खुसखुशीत थालीपीठ. प्रवासासाठी बेस्ट ऑप्शन आहे. 2 ते 3 दिवस आरामात टिकतात. एका ताटामध्ये भाजणीचं पीठ घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये मिरची, कांदा, टोमॅटो, कोबी आणि कोथिंबीर टाकायची आहे आणि मग त्याच्यामध्ये हळद, लाल मसाला, गरम मसाला आणि मीठ टाकायचं आहे आणि मग पीठ छान मळून घ्यायचं आहे. हे पीठ आपल्याला घट्टसर मळून घ्यायचं आहे, खूप मऊ मळायचं नाही. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे पीठ मळते आहे. हे छान पीठ मळून झाल्यानंतर पिठाचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. नंतर पोलपाटाला पाणी लावून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यावर प्लॅस्टिक ठेवायचे आहे आणि पुन्हा त्याला पाणी लावून घ्यायचं आहे. मी प्लॅस्टिकवर थापते, तुम्ही कापडाचा वापरसुद्धा करू शकता. मग पिठाचा गोळा घेऊन थालीपीठ छान थापून घ्यायचं आहे. प्लॅस्टिकचा वापर केल्यामुळे थालीपीठ पटापट थापले जातात. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे थालीपीठ थापते आहे. आता आपल्याला तवा गरम करायचा आहे आणि त्याच्यावर तेल टाकायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर थालीपीठ टाकायचं आहे आणि एका बाजूने तेल सोडायचं आहे. एक बाजू छान आपल्याला शिजून घ्यायची आहे. नंतर आपल्याला पलटायचं आहे. तुम्ही बघू शकता किती खरपूस भाजला गेला आहे, अप्रतिम दिसतो आहे. गरमागरम थालीपीठ खाण्यासाठी तयार आहे. तो तुम्ही सॉस, चटणी, दही याच्यासोबत खाऊ शकता. अप्रतिम लागतो. माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.